Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम टम्म अशी फुलणारी एकदम मऊ अशी भाकरी कशी करायची ते पाहणार आहे. ही बघा एकदम छान अशी टम्म फुलते, एकदम छान मऊसूद, एकदम पांढरी शुभ्र होते बघा, एकदम छान अशी होते. मी बघा दुसरी पण तुम्हाला दाखवते, ती पण बघा एकदम छान अशी फुलते. सगळ्या भाकऱ्या अशाच छान अशा फुलतात बघा, एकदम टम्म अशा फुलतात बघा, एकदम टम्म अशी ही भाकरी फुललेली आहे बघा, एकदम मस्त अशी आणि छान अशा होतात बघा सगळ्याच. आणि तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा आणि एकदम मस्त अशा होतात. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बघा इथे भाकरी बनवण्यासाठी मी इथे पीठ घेते ज्वारीचं. इथे छान असं मी चार भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. आता पीठ आपण छान असं चाळून घ्यायचं आहे स्वच्छ. बघा मी इथे पीठ चाळून घेते, छान असं स्वच्छ चाळून घ्यायचं पीठ आपण. आणि बघा पीठ एकदम असं आपलं बारीक दळलेलं आहे, एकदम बारीक पीठ आहे, त्यामुळे याच्यामध्ये गरम पाणी घालायची गरज पडत नाही. जर पीठ मोठा असेल तर तुम्ही गरम पाणी घाला, म्हणजे आपली भाकरी छान होते, एकदम मऊसूद होते बघा, एकदम चिकट हे होते पीठ होतं आणि छान होते भाकरी. याच्यामध्ये आता आपलं पीठ एकदम बारीक दळलेलं आहे, त्यामुळे आपल्याला गरम पाणी घालायची वगैरे गरज पडत नाही. इथे थंडच पाणी घालून हे छान असं मी मळून घेते बघा, थंड पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत आता हे छान असं मी मळून घेते बघा. थोडं थोडं पाणी घालायचं म्हणजे आपल्याला अंदाज येतो की पीठ मळताना व्यवस्थित असं. बघा इथे थोडं थोडं पाणी घालत मी पीठ असं मळून घेतलेलं आहे बघा. आता त्यातलं एका भाकरीचं पीठ मी काढून घेते आणि छान असं हे मळून घेणार आहे व्यवस्थित. तर राहिलेलं पीठ पीठ मी बाजूला ठेवून देते बघा. आता एका भाकरीचं मी पीठ घेतलेलं आहे, त्याला थोडं थोडं पाणी लावून आपल्याला छान असं हे मळून घ्यायचं आहे बघा. इथे मी परत हा बघा थोडीशी हलते, त्यामुळे एक हाताने छान असं मळून घेते. तुम्ही दोन्ही हाताने पण छान असं व्यवस्थित मळून घ्या. मी थोडे थोडे पाणी घालत एका हाताने हे व्यवस्थित मळून घेते. जेवढं आपण हे छान मळेल तेवढे भाकरी छान होते बघा, मऊसूद होते, एकदम छान असं पीठ होतं बघा. आणि पीठ छान झाले की भाकरी फुलतात आणि मऊ होतात बघा, एकदम छान अशा होतात. हे थोडं थोडं पाणी घालत मी छान असं बघा व्यवस्थित मळून घ्यायचं. जेवढं आपण छान मळेल तेवढे भाकरी आपली छानच होते बघा. इथे बघा मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे, थोडं थोडं पाणी घालत असं छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला आहे ना, आता मी याचा गोळा करून घेते आणि छान असं आपण भाकरी थापून घेणार आहे बघा. इथे मी छान असं पीठ थोडं थोडं पाणी घालून छान असं बघा याचा गोळा करून घेते आणि आपण छान असं हे थापून घेणार आहे बघा. आणि खाली थापण्यासाठी बघा आपल्याला सुकं पीठ टाकायचं आहे. इथे मी सुकं पीठ टाकते बघा खाली, आणि सुकं पीठ खाली पण टाकायचं आहे आणि हाताला पण थोडं लावायचं आहे आपल्याला, म्हणजे आपल्या हाताला पीठ चिकटणार नाही बघा. सुकं पीठ लावून असं आपण भाकरी थापून घेणार आहे. खाली पण टाकायचं आणि थोडं मी हाताला पण लावून घेते बघा. आणि छान अशी पातळ अशी भाकरी मी थापून घेते बघा. छान अशी पातळ भाकरी मी थापून घेते आणि सगळ्या साईडने एकसारखे असं बघा एकसारखं आपण थापून घ्यायचं, म्हणजे सगळ्या साईडने भाकरी आपली छान अशी थापली जाते, एकसारखी होते बघा. त्यामुळे आपण या स बघा अशी सगळीकडे एकसारखी अशी भाकरी थापून घ्यायची बघा. मी सगळीकडे एकसारखी थापते बघा, एकदम मस्त अशी भाकरी आपली तयार होते बघा. आणि नंतर बघा आपण असं व्यवस्थित करून घ्यायचं, कुठे जाड असेल तिथे जाड, पातळ असेल तिथं बघून आपण छान अशी भाकरी थापून घ्यायची बघा. मी एकसारखी बघा अशी गोल अशी भाकरी मी थापून घेतलेली आहे बघा. एकदम छान अशी पातळ गोल भाकरी आपली तयार झालेली आहे बघा. मस्त अशी अशी सगळ्या साईडने एकसारखी करून घ्यायची बघा. मस्त अशी एक साईडने करून घ्यायची बघा. एकदम पातळ अशी आपली भाकरी झालेली आहे बघा, एकदम मस्त अशी. आता आपण भा-, भाकरी भाजून घेऊया. इथे बघा भाकरी भाजण्यासाठी मी तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा गरम झालेला आहे. आपण आता त्यात भाकरी टाकून घ्यायची आणि इथे बघा पाणी लावून घ्यायचं वर पूर्ण बघा पाणी सगळीकडे लावून घ्यायचं. कुठे सुद्धा असं मोकळं सोडायचं नाही, नाहीतर ते पांढरं तसंच उरतं बघा. इथे छान असं मी पाणी लावून घेतलेलं आहे बघा सगळीकडे. आणि जर जादा पाणी वाटलं तर ते काढून घ्यायचं, भाकरीवरनं पाणी काढून घेतलेलं आहे. आता ए, पे वरचं पाणी आपल्याला सुकू द्यायचं आहे. पाणी सुकल्यावरच आपल्याला पलटी करून ही भाजून घ्यायची आहे बघा. याचं वरचं पाणी थोडं सुकलेलं आहे बघा. आता आपण याला पलटी करूया आणि छान असं पाणी सुकल्यावरच आपण याला छान असं पलटी करायचं, नाही तर खाली चिकटू शकते. आणि बघा छान असं हे पलटी केलेलं आहे. आता इथे बघा खालच्या साईडने पण आपली भाकरी छान अशी बघा भाजलेली आहे बघा, मस्त अशी झालेली आहे. आता आपण ही तव्यावर भाजणार नाही बघा, मी तवा काढून घेते. आपण ही गॅसवरच आता भाजणार आहे बघा. तुम्हाला हवं तर तुम्ही तव्यात पण पलटी करून भाजून घेऊ शकता. मी आता ही गॅस काढलेला, गॅसवर तवा काढलेला आहे आणि मी गॅसवरच ही भाकरी छान अशी भाजून घेते बघा. एकदम टम्म अशी फुलते बघा भाकरी, एकदम छान अशी होते बघा.
आता सगळ्या साईडने मी अशी छान अशी भाकरी भाजून घेते बघा. इथे बघा छान अशी मी भाकरी भाजून घेतलेली आहे. भाकरी आपली भाजून झालेली आहे सगळ्या साईडने एकसारखी. आता मी काढून घेते भाकरी आणि त्याच पद्धतीने बघा मी दुसरी पण भाकरी बनवलेली आहे, ती पण तुम्हाला दाखवते. ती पण अशी छान अशी बघा फुलते बघा. मी काढून घेते आता इथे बघा. दुसरी पण मी त्याच पद्धतीने बनवलेली आहे. आता त्याला त्या भाकरीला पण आपण पाणी लावून असं छान असं पलटी करून दोन्ही साईडने छान अशी भाजून घेणार आहे बघा. इथे पण दुसरी भाकरी आपली छान अशी भाजलेली आहे. आता आपण त्याला गॅसवर आता भाजून घेणार आहे बघा. ही पण भाकरी आपली बघा एकदम टम्म फुलते. सगळ्या भाकरी आपल्या अशाच होतात बघा, मस्त असं बघा सगळे भाकरी अशी फुलली जाते, एकदम टम्म फुगते बघा. छान अशी बघा फुगलेली आहे. आणि ही पण छान अशी बघा सगळ्या साईडने आपण असं भाजून घेणार आहे बघा छान अशी. दुसरी भाकरी पण आपली छान अशी भाजलेली आहे बघा, इथे छान अशी भाजलेली आहे. आपण आता ही काढून घेणार आहे बघा मस्त अशी, एकदम मस्त अशी भाकरी भाजलेली आहे. आता बा काढून घेऊया. सगळ्या भाकऱ्या आपण याच पद्धतीने करून घेतलेल्या आहेत बघा. इथे छान अशा आपल्या पातळ आणि एकदम मस्त मऊसूद एकदम पांढऱ्या शुभ्र असे भाकरे झालेले आहेत बघा. सगळ्या भाकऱ्या आपल्या अशा टम्म फुगलेल्या आहेत आणि एकदम मस्त झालेल्या आहेत बघा. तुम्ही तुम्हाला दिसतच असेल मस्त एकसारखी बघा एकदम पातळ एकदम अशा छान अशा भाकरी आपल्या झालेल्या आहेत. तुम्ही पण याच पद्धतीने करून बघा, तुमच्या पण छान होतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते व्हिडिओ कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.